बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी दिल्लीच्या संदर्भातील आहे. दिल्लीमध्ये भाजपच्या दणदणीत विजयानंतर आता दिल्लीचा मुख्यमंत्री कोण होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तसं पाहिलं तर भाजपमध्ये मुख्यमंत्रीपदाचे अनेक दावेदार आहेत. मुख्यमंत्री चेहरा निवडताना भाजप जातीय आणि प्रादेशिक समतोल राखण्याचा प्रयत्न करेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये पहिलं नाव आहे Parvesh Verma. त्यांनी नवी दिल्लीमधून अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलाय. विजेंद्र गुप्ता, सतीश उपाध्याय, आशिष सूद, जितेंद्र महाजन यांचीही नावं दिल्लीमधील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आल्याची माहिती समोर येते. त्यामुळे निवडणूक जिंकली, आता भाजपसमोर मोठा प्रश्न आहे तो मुख्यमंत्री नेमका कोण होणार याचा. Parvesh Verma यांचं नाव सुद्धा आघाडीवर आहे आणि कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असेल. दिल्लीमधील भाजपच्या दणदणीत विजयानंतर आता उत्सुकता आहे दिल्लीचा मुख्यमंत्री कोण होणार याची. रामराजे शिंदे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रामराजे, आता तर दणदणीत विजय भाजपनं मिळवलेलाच आहे, त्यानंतर आता मोठा प्रश्न आहे मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची, आणि चार जणांची नावं सध्या चर्चेत आहेत, ती कोणकोणती आहेत, त्यामागची कारणं काय आहेत, कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो?
बिलकुल, पहिलं नाव जे आहे ते Parvesh Verma यांचं नाव आहे, कारण त्यांनीच केजरीवाल यांचा पराभव केलेला आहे आणि त्यामुळे केजरीवाल यांचा पराभव केल्यामुळे त्यांचंच नाव सर्वात जास्त चर्चेत आहे. त्याचबरोबर Parvesh Verma हे जाट समुदायाचे आहेत आणि त्यामुळे जाट समुदाय दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, राजस्थानमध्ये आहे, हरियाणामध्ये आहे, उत्तर प्रदेशामध्ये पण आहे. त्यामुळे या तिन्ही राज्यातील बॉर्डरवरचा जो जाट मतदार आहे त्यांच्यासाठी Parvesh Verma यांचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे आघाडीवर नाव येतं ते Parvesh Verma यांचं येत आहे. दुसरं नाव जे आहे ते मनजिंदर सिंग सिरसा यांचं सुद्धा नाव आहे, पंजाबी आहे, त्यामुळं दिल्लीमध्ये पंजाबी मतदार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचा फायदा होऊ शकतो. तिसरं जे नाव येते दुष्यंत गौतम यांचं नाव येते. दुष्यंत गौतम हे दलित आहेत आणि आपल्याला माहिती आहे की दिल्लीमध्ये सोळा ते सतरा टक्के दलित मतदार आहे. वाल्मिकी समाज हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळं दलित मतदारांना आकर्षित करण्यासाठी, कारण मागील लोकसभेमध्ये जो नारा चालला होता तो संविधान बचावचा नारा चालला होता, परंतु यावेळेस त्याचा फटका भाजपला सुद्धा बसला होता. त्यामुळं दलित मतदार यांना आकर्षित करण्यासाठी अशा प्रकारचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दिला जाऊ शकतो. कारण आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेशमध्ये मायावतीचा चेहरा दिला, त्यानंतर उत्तर प्रदेश आणि दिल्लीमध्ये सुद्धा दलित चेहरा कोणता दिला नव्हता, त्यामुळं हा एक चेहरा पुढे दुष्यंत गौतम यांच्या रूपाने येऊ शकतो. आणि आणखीन एक नाव चर्चेत येतं ते म्हणजेच की वीरेंद्र गुप्ता यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये येत आहे आणि वीरेंद्र गुप्ता यांच्या संदर्भामध्ये सुद्धा चाचपणी चालू आहे. एक चांगल्या फॅमिलीमधून, चांगल्या कुटुंबामधून ते येत आहेत आणि ही, ही सर्व जी मंडळी आहेत तीन किंवा चार, चार ते पाच लोकांची आता सध्या नावं चर्चेत आहेत. लवकरच यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.